केज विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज साठे यांच्या प्रचारार्थ बीड जिल्ह्याचे खासदार बजरंगबप्पा सोनवणे यांनी मतदारसंघ पिंजून काढलाय. एक सर्वसामान्य कार्यकर्ता आपल्यासमोर उभा असून दिनांक वीस नोव्हेंबर रोजी पृथ्वीराज साठे यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना विजयी करावे, असे आवाहन खासदार बजरंगबप्पा सोनवणे यांनी मतदारसंघातील गावभेटी दरम्यान केले. पृथ्वीराज साठे यांच्या विजयाचा विडा खासदार बजरंगबप्पा सोनवणे यांनी उचललाय. मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन ते पृथ्वीराज साठे यांच्या विजयासाठी मतदारांना आवाहन करू लागले. दरम्यान बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी बीड, आष्टी, माजलगाव, केज, परळी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी झंझावाती प्रचार दौरे सुरू केले. त्यांच्या दौऱ्यांना ठिकठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागलाय. केज विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज साठे यांची निवडणूक सर्वसामान्य जनतेनं हाती घेतली आहे. आज सकाळी त्यांनी कुरणवाडी, एल्डा, चिंचखडी या गावांमध्ये भेट देऊन ग्रामस्थांचे आशीर्वाद घेतले. स्थानिकांच्या समस्या जाणून घेत आपल्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाला ताकदीनं मतदान करण्याचं आवाहन केलंय. तसेच ग्रामविकास, शिक्षण, आरोग्य, पाणी, रस्ते या मुद्द्यांवर देखील ग्रामस्थांनी चर्चा केली. आमदारकीच्या काळात केलेली कामं लोकांसमोर मांडली. त्यामुळेच मतदारांनाही विश्वास जुना, आता पृथ्वीराज साठेच पुन्हा असा निर्धार केला. दरम्यान पृथ्वीराज साठेंना मिळत असलेला पाठिंबा, सर्वसामान्यांनी हाती घेतलेली निवडणूक यावरून आता आमदार मुंदडा यांचा करेक्ट कार्यक्रम होणार असं मतदार बोलू लागले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.